आता निलेश भाऊ तळ्यावर आला आणि आता त्याला हे आल्याशिवाय पर्याय नाही, कारण का तो लय नाचत होता. मी त्याला सगळं सांगत होतो, तुला का संमतीपत्र द्यायला ये, वाघान काय संमतीपत्र दिलं नाही. मी माझ्या नावावर, स्वतःच्या नावावर अर्जदार म्हणून ॲफिडेविट दाखल केला आणि आईचं नाव कमी करुन टाकलं बघा. आणि दोघांची बी नावं लावून ओकेमध्ये ठेकलं आहे. आता काय अडचण नाही, कारण का नावं कमी करुन टाकली. आता फक्त वाटपच करायचं बाकी. आणि आता वाटप केलं की ज्याच्या त्याच्या नावावर गट फोडायला सोपं झालं. मला सकाळपारीच गडी पळत झाला आहे माझ्याकडं. आणि आईचं नाव कमी का केलं माझ्या संमतीशिवाय? अरे, वारसाचं नाव संमतीशिवाय सुद्धा लागू शकतं का? मी तुझं वगळलं आहे काय? आई वडिलांची संपत्ती सगळ्याच अधिकार आहे आणि तो मी बजावला, नावं लावून टाकली, ओके झालं. आता 2.5 वर्ष झालं, हे नावं कुणीच लावली नव्हती. का लोक येऊन लावणार आहे ते आपले नावं? आपण स्वतःच लावायचं असते. आपण स्वतःच आहे स्वतःच्या जीवनाचा शिल्पकार. हां, आता वाटण्या कर म्हणलं, मला मग ही सगळंच इसा मला होती. नाही नाही म्हणलं, तुला सगळं ठेवतो म्हणलं. गाडी माझ्या नावावर राहू दे जशी आहे तशी. ही पण तुला इथे तू वर कमी काय इथं काय तुला जास्त पैसे येते आणि तर वर वाढवून ती म्हटलं. आणि वरून एक 4 लाख रुपये मला ती म्हणलं. तर गडी नाही म्हणते. म्हणजे आयतं घर बांधलेलं बी तुला सगळं द्यायचं आणि पुन्हा अजून असं. आता जेव्हा वाटण्या होईल तेव्हा वाटण्या. हां, त्याला वाटण्याच करू वाटणार नाही त्या आले की त्याला फक्त नुसता धिंगाणा घालायचा आहे का. पण आता सगळं व्यवस्थित झालं. आणि ती म्हणते डबल का नाव लावलं तुझं, माझं का डबल लागलं नाही? तर दोस्तांनो, प्रश्न असा आहे की मी मुद्दाम होऊन ते डबल नाव लावलेलं नाही आणि तसं डबल नाव लावायला अधिकार बी नाही कोणाचा. पण ते कसं झालं आहे, ज्यावेळी वडिलाचं नाव कमी केलं त्यावेळी कसं झालं माहिती आहे का, हनुमंत मधु सरगर असं लावलं होतं. आणि आता माझा आधार कार्डावर, शाळा सोडल्या दाखल्यावर हनुमंत मधुकर सरगर आहे. मग ते फेरफारला आता कसं झालं माहिती आहे का, आईचं नाव कमी करत असताना हनुमंत मधुकर सरगर आणि निलेश मधुकर सरगर असं लागलं आहे. पण पहिलं वडिलाचं नाव लागलं ते हनुमंत तसंच राहील ना. हा आधार कार्डावर हनुमंत आणि हनुमंत हे वेगवेगळे दिसले म्हणून ती पण नाव तसंच ठेवलं, तसंच राहिलं. आणि माझं बी जसं फेरफाराला लागलं आधार कार्डाप्रमाणे तसंच नोंदलं गेलं.
आणि त्याला काय वाटतंय, म्याच हा काळा बाजार केला असेल. नाही दोस्त, तसा मला काळा बाजार करून काय मिळणार आहे? बरं, तो पण आपलाच भाव आहे. मग तुम्हाला सांगतो, आपल्या भावाचं तसं करून कसं चालेल? बरं, ती काय वरूनच झाली. कसं आहे माहिती आहे का, पहिलं लावला व पहिलं वडिलांच्या माघारी माझा हनुमंत लागलं आणि ती हनुमंत. आता आधार कार्ड लागते, ते आधार कार्डप्रमाणे ते नाव लागलं ना. आणि पहिलं आधार कार्ड नव्हतं, कसं नाव लावायचं? हनुमंत मधसरकर अशी म्हणलं. मग तिथं ते नाव लावणार तर किती वर्ष झाली? वडील का आपलं 91 साली वारलेलं, त्यावेळी लावलेले. आणि आताच्यात फरक आहे हो. तेव्हा मी अज्ञान होतो, हा आता सज्ञान आहे. आणि त्याला वाटतंय ह्यानंच काय तर घोळ केला. तसं नाही भावा, तसा घोळ करायचा नसतो मी कधीच, आणि तसं करायचा बी नसतो. कारण का तसं जर घोळ आपण जर स्वतःहून काय एखादी माहिती लपवून ठेवली तर ती आपल्यावर गुन्हा ठरते ना, बरोबर आहे का नाही? आपण एका शपथपत्रावर लिहून देत असतोय तेव्हा ते ग्राह्य धरलं जातं ना, बरोबर आहे का नाही? खोटं बोलायचं नसतं. आणि ही माझ्यावर आरोप करतोय, तो आज दोन नावं लावली आणि माझं काढलं दोन लावली नाही ती. बघा ही कसला माणूस. हा प्रत्येक वेळी याला स्वार्थ पाहिजे. अरे टाक ना एकदम वाटण्या करून, म्हणजे तो बी मोकळा झाला आणि मी बी मोकळा झालो. हां, तुझं बी मला नको आणि माझं बी तुला नको. होती एकदा एक घाव दोन तुकडी. आता मी किती दिवस गप बसायचं? बरं, मला आता अडचण आहे, मला पीक कर्ज पाहिजे. अरे हात वा वा. मग त्याला काय वाटतंय, मग राहू दे म्हणलं, नाव गट फोडायचं राहू दे म्हणलं, तू मला संमतीपत्र दे पीक कर्ज घेण्यासाठी. तसं बी नाही म्हणतोय, मला संमती देणे म्हणतोय. मग आता पीक कर्ज घेताना संमती लागते ना, माझी काय ना हरकत दाखला. मला अडचण आहे म्हणून मी घेतोय, नाही मला कशाला कर्ज पाहिजे? प्रत्येक वेळी तो तसा करतो. पण कसं असतं माहीत आहे का, प्रत्येकाला हे असते. हा ठीक आहे, मस्त मी तुम्हाला सांगतोय, खायला मुलका झाले आणि पुढं पुढं पुढंच पळती ती. त्यांना नव्हतं तेव्हा काय नव्हतं बघा, गप बसली होती. आणि आता खायला असून रगीलपणा करते.
बाजरी बिन घेतली वाट, एकट्याच खातोय. मका बी एकटाच खातोय, पण खायना का म्हटलं आता त्यानं पेरलंय, आपल्याला ती वाटत नाही तर राहू दे म्हटलं. तो का खायना आता, तू खाऊन तर किती मोठा होणार आहे, कुठं माडी बंगलं बांधणार आहे म्हटलं, बांधू दे. राहिले रान जी पेरायचं आहे ते आता माझी मी बांधणार म्हटलं, पेरणार म्हटलं. कारण आपली बी चार चित्रा बाई ती सगळं आहे म्हटलं, ओकेच करून टाकू म्हटलं. एकदा काय टेन्शन, एकदा वाटण्या झाल्या की मग त्याच्या संमतीची पण गरज नाही. गट कशासाठी फोडा येतं की आपल्या उतार्याचा मालक आपण होतोय, म्हणजे आपण काय पाहिजे ते करू शकतोय, कोणाची संमत. आणि एकत्रित उतारा असला की मग काय जरी करायचं झालं तर एकमेकाची सह्या लागतील. शेतीसाठी काय अवजारं घ्यायची म्हणलं, अनुदानातनं काय घ्यायचं म्हणलं तर स्वतंत्र उतारा लागतोय ना. त्याच्यासाठी मी त्याला गटफोड म्हणलं, आपण जाऊ म्हणलं तलाट्याकडं आणि आपल्या आपणच संमतीने फोडू म्हणलं, चॅप्टर 85 दाखल करू म्हणलं आणि आपण इथंच आपलं गट फोडून घेऊया म्हणलं. कारण का गावात तसे अधिकार पण आहेत ना, हे लय लांब कोर्टात जाण्यापेक्षा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चं कलम 85नुसार एकमेकाच्या सगळ्यांच्या संमती असल्या की मग इथं वाटणीपत्र होतं आहे ना. आणि पुन्हा मग ज्याची त्याचा फेरफार तयार होतो व्यवस्थित सगळ्याच्या संमतीनं, आणि फेरफार तयार झाला की सात बाऱ्यावर त्याची नोंद होती. मग गाव नंबर नमुना 7 नंबरवर, सात बाऱ्यावर, 8वर ते नाव लागते. मग इथं बाजू दिशा, मग जाण्या येण्यासाठी रस्ता, ही सगळ्यांची नोंद होती ना. मग इतक्या लांब जाण्यापेक्षा आपल्या इथल्या इथं बरं आहे म्हणलं, जाऊया म्हणलं, सगळं एकदाच करूया. पण आता मी वाटणीला तयार झाली. अगोदर या संमती म्हणलं अपील करा तर दिलं नाही. आता मी ह्याच्या संमतीविना मी नावं लावून टाकली. आणि आता गट फोडायला तसं चल म्हणलं, ओके टाकू म्हणलं. आणि नाही जर गट फोडायला येईना तर मी दिवाणी न्यायालयातून मी त्याच्यावर नोटीस पाठवून तुम्हाला सांगतो, मग तकडून मी गट फोडून घेणार. बरोबर आहे. Specific Relief Act under section 22 नुसार तिथलं बी गट फोडून मिळते आता, काय टेन्शन नाही. नोटीस द्यायची तुम्हाला सांगतो, आणि घरोघरी येऊन पुन्हा तारखा पडते. जायचं तर 2 वर्षात ओके निकाल. आता ढिलं पडायचं नाही.